नमस्कार. साडेअकराच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. शिवस्मारक मेट्रो प्रकल्पासह विविध योजनांचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज भूमिपूजन. मुंबई पुण्यात जय्यत तयारी. एड्स मधुमेहासारख्या आजारांवरील औषधांसह 50 आवश्यक औषधांच्या किमतींमध्ये 44% कपात होणार. जीएसटी लागू झाल्यानंतर दर 2 महिन्यांनी राज्य सरकारांना नुकसान भरपाईची रक्कम देणार अरुण जेटली. पारपत्र मिळवण्यासाठीची प्रक्रिया अधिक सुलभ आणि नीट व्हावी यासाठी केंद्र सरकारनं केले नियमात बदल. महाराष्ट्र लवकरच केरोसिन मुक्त करणार, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. राज्यात तुरीचं उत्पादन वाढल्यानं नाफेडमार्फत तूर खरेदी केंद्र सुरू करण्याच्या राज्याच्या मागणीला केंद्राचा सकारात्मक प्रतिसाद. 150 वर्षात प्रथमच भारतीय अर्थव्यवस्थेनं ब्रिटनच्या अर्थव्यवस्थेला मागे टाकत जगात पटकावला 5वा क्रमांक. आणि श्रीलंका इथं झालेल्या युवा आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत श्रीलंकेचा पराभव करून भारतानं साधली विजयाची हॅट्रिक. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या स्मारकाच्या भूमिपूजन, जलपूजन या मुख्य कार्यक्रमासह आणखीही काही प्रकल्पांच्या कामाच्या शुभारंभासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मुंबई आणि पुण्याच्या दौऱ्यावरती येत आहेत. यासाठी संपूर्ण यंत्रणा सज्ज झाली आहे.
मुंबईजवळ अरबी समुद्रात उभारण्यात येणारं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक देश विदेशातल्या पर्यटकांसाठी आकर्षण केंद्र ठरणार आहे. शिवछत्रपतींच्या स्मारकाच्या भूमिपूजन कार्यक्रमासाठी राज्यातल्या सर्व जिल्ह्यांमधील प्रमुख गड किल्ल्यांवरील माती आणि नद्यांचं पाणी कलशातून मुंबईत दाखल झालं आहे. चेंबूर इथून या कलशांची एका भव्य रथात गेटवे ऑफ इंडियापर्यंत मिरवणूक काढल्यानंतर ते सर्व कलश मुख्यमंत्र्यांना सुपूर्द करण्यात आले.
महाराजांचं स्मारक हे काही एक केवळ दगडाची शिळा नाही, तो अखंड महाराष्ट्राचा उत्सव आहे. महाराष्ट्रामध्ये पौरुष जागृत करण्याचं काम या उत्सवाच्या माध्यमातून होणार आहे. या देशाचं राष्ट्रप्रेम जागृत करण्याचं काम या उत्सवाच्या माध्यमातून होणार आहे. आपल्या सर्वांना निमंत्रण देतो, आपण सर्वांनी यावं, हा भव्य सोहळा या ठिकाणी आपल्या डोळ्यानं बघावा. आणि मी आपल्याला विश्वास देतो की अरबी समुद्रातले स्मारक लवकरच आम्ही त्या ठिकाणी उभं करू आणि जगभरातले लोक या भारतामध्ये काही पाहायला येतील तर ते छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक या ठिकाणी पाहायला येतील.
मुख्यमंत्री हे कलश गिरगाव चौपाटी इथं पंतप्रधानांना स्वाधीन करतील. यावेळी मान्यवरांच्या हस्ते कलशातील पाणी आणि मातीच्या सहाय्यानं नियोजित स्मारकाचं भूमिपूजन आणि जलपूजन करण्यात येईल.
सरकारने यातल्या सगळ्या परवानग्या पूर्ण केल्या. सरकारने यातलं टेंडर काढलं. 22 जानेवारीला टेंडर ओपन होईल, कोणाला तरी त्याचं काम मिळेल आणि लगेचच काम सुरू होईल. एक 3 वर्षामध्ये ह्याचा पहिला टप्पा किमान पूर्ण व्हावा असा प्रयत्न आहे. खूप मोठी कल्पना आहे आणि त्यामुळे एखाद्या टप्प्याटप्प्यात ती पूर्ण करायला लागेल.
राजभवन लगतच्या समुद्रात 1.25 किलोमीटर अंतरावरील सुमारे 15 हेक्टर इतक्या आकाराच्या खडकावर छत्रपती शिवाजी महाराजांचं हे आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक उभारण्यात येईल. या स्मारकाचं काम 2 टप्प्यात होणार असून पहिल्या टप्प्याचं काम 2019 पूर्वी पूर्ण करण्यात येणार आहे. या आंतरराष्ट्रीय स्मारकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा 210 मीटर उंचीचा पुतळा हे विशेष आकर्षण असेल. त्याशिवाय महाराजांच्या जन्मापासून ते राज्याभिषेकापर्यंतचे प्रसंग दाखवणारे देखावे आणि कला संग्रहालयही या स्मारकात असेल. तुळजाभवानी देवीचं मंदिर, ग्रंथालय, मत्स्यालय, उद्यान, रुग्णालय, light and sound show, amphitheatre, सिनेमागृह यासह जलदुर्गाशी साधर्म्य असणारी तटबंदी हे स्मारकाचं वैशिष्ट्य असेल. अंधेरीतल्या DN नगर ते मानखुर्द यांना जोडणाऱ्या मेट्रो 2B आणि वडाळा, घाटकोपर, मुलुंड, ठाणे, कासार वडवली या मेट्रो 4 मार्गाच्या कामाचा शुभारंभ पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे. मेट्रो 2B साठी 10,986 कोटी तर मेट्रो 4 साठी 14,549 कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. कुर्ला वाकोला उन्नत मार्ग आणि मुंबई पारबंदर प्रकल्प अशा विविध प्रकल्पांचा शुभारंभ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मुंबईत होणार आहे.
मेट्रो मार्ग 2A आणि 7 चे कामं फुल स्विंगमध्ये मुंबईमध्ये सुरू आहेत. यानंतर अजून मेट्रो मार्ग 5 आणि 6 देखील प्लॅन केलेले आहे. येत्या थोड्याच कालावधीमध्ये त्याचं देखील भूमिपूजन केलं जाईल. अशा पद्धतीने मुंबईमध्ये आम्ही सुमारे 200 किलोमीटरचं मेट्रोचं जाळं प्लॅन केलेलं आहे. ह्या 200 किलोमीटरच्या जाळ्याच्या माध्यमातून 70 लाखपेक्षा जास्त लोक दररोज या मेट्रोने जा ये करू शकतील.
मुंबईतल्या कार्यक्रमानंतर पंतप्रधान पुण्यालाही भेट देणार असून सायंकाळी पुणे मेट्रोचं भूमिपूजन त्यांच्या हस्ते होणार आहे.
कार्यक्रम अत्यंत चांगला आणि देखणा होईल. पुण्याच्या इतिहासात संस्मरणीय असा हा कार्यक्रम असेल, कारण पुण्याच्या विकासाची गंगा मेट्रोच्या माध्यमातून वाहणार आहे.
या भरगच्च कार्यक्रमाकडे राज्यातल्या जनतेचं लक्ष लागलंय.
मधुमेह, एड्स यासह अन्य जीवघेण्या आजारांवरच्या आवश्यक औषधांच्या किमतींमध्ये लक्षणीय घट करण्यात आली आहे. राष्ट्रीय औषध दर नियंत्रण प्राधिकरणानं महत्त्वाच्या गरजेच्या सुमारे 50 औषधांच्या किमती 44% कमी केल्या असून अन्य 29 औषधांना दर नियंत्रण कक्षेत समाविष्ट केलं आहे. प्राधिकरणाच्या या निर्णयामुळे चालू आर्थिक वर्षात सुमारे 400 औषधांच्या किमतींमध्ये कपात झाली आहे. या प्राधिकरणाकडून शेड्यूल्ड ड्रग्ज अर्थात सूचीबद्ध औषधांच्या किमती निश्चित करण्याचा निर्णय घेतला जातो. जीएसटी म्हणजेच वस्तू आणि सेवा कर लागू करण्याविषयीचे मतभेद दूर करण्यासाठी जीएसटी परिषदेची 7वी 2 दिवसीय बैठक काल संपली. या बैठकीत सीजीएसटी म्हणजे वस्तू आणि सेवा कर विषयक नुकसान भरपाई तसंच एसजीएसटी म्हणजेच राज्य वस्तू आणि सेवा कर या दोन्ही कायद्यांसाठीच्या प्राथमिक मसुद्याला मंजुरी देण्यात आली, अशी माहिती केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी या बैठकीनंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली. सीजीएसटीचा सुधारित मसुदा आता संसदेत मंजुरीसाठी मांडला जाईल, तसंच एसजीएसटीचा आराखडा राज्य विधिमंडळांना मंजूर करावा लागेल. जीएसटी लागू झाल्यानंतर दर 2 महिन्यांनी राज्य सरकारांना नुकसान भरपाईची रक्कम दिली जाईल, असंही जेटली यांनी स्पष्ट केलं. पारपत्र मिळवण्यासाठीची प्रक्रिया अधिक सुलभ आणि नीट व्हावी यासाठी केंद्र सरकारनं नियमात काही बदल केले आहेत. परराष्ट्र व्यवहार राज्यमंत्री जनरल VK Singh यांनी नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. नव्या नियमानुसार पारपत्र मिळवण्यासाठी आता जन्माचा दाखला अनिवार्य असणार नाही. शाळा सोडल्याचा दाखला, PAN card, driving licence, Aadhaar card किंवा SSC प्रमाणपत्र ज्यावर व्यक्तीची जन्मतारीख नोंदलेली असते तेही यासाठी पुरेसं ठरेल. तसंच पारपत्रासाठी ऑनलाईन अर्ज करणाऱ्यांनी पालकांपैकी कुणा एकाचं नाव देणं पुरेसं असेल. विवाहित जोडप्यांनाही आता विवाह नोंदणी प्रमाणपत्र देणं बंधनकारक असणार नाही. घटस्फोटित किंवा विभक्त जोडप्याला त्याच्या जोडीदाराचं नावही घालण्याची गरज असणार नाही, असं सिंग यांनी सांगितलं. या नव्या नियमावलीविषयीची अधिसूचना लवकरच जारी केली जाणार आहे. येत्या 2.5 वर्षात महाराष्ट्रातल्या घराघरात गॅस सिलेंडर पोहोचेल अशी ग्वाही पेट्रोलियम राज्यमंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी दिली. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत काल नागपूर इथं झालेल्या LPG वितरण कार्यक्रमात ते बोलत होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे या कार्यक्रमाला उपस्थित होते. नागपूर मुंबई समृद्धी महामार्गावर पेट्रोलियम मंत्रालय गॅस, पेट्रोल, डिझेल आणि पेट्रोकेमिकलची वाहिनी टाकणार असून यामुळे विदर्भातल्या तरुणांना रोजगाराच्या संधी प्राप्त होतील असं धर्मेंद्र प्रधान यावेळी म्हणाले.
प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेत ज्या पात्र कुटुंबांची नावं समाविष्ट झालेली नाहीत त्यांचा समावेश करण्याचं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. प्रशासनाच्या पुढाकारानं नरखेड तालुका केरोसिनमुक्त झाला असून महाराष्ट्र केरोसिनमुक्त करणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज सांगितलं. देशात स्वयंपाक करताना निर्माण होणाऱ्या धुरामुळे 8% महिलांचे मृत्यू होतात. प्रधानमंत्री उज्ज्वला योजना महिलांना अशा मृत्यूपासून वाचवणारी योजना आहे. उज्ज्वला योजनेमुळे ग्रामीण भागातल्या हजारो महिलांना फायदा होणार असल्याचं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी सांगितलं. प्राचीन ज्ञानाचं भांडार असलेल्या वेदांच्या संवर्धनासाठी राज्य शासन पूर्ण सहकार्य करेल असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं. नागपूरच्या हेडगेवार स्मृती भवन इथं आयोजित अखिल भारतीय वेद संमेलनाचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. भारतीय समाज आणि संस्कृतीला एका सूत्रात बांधून दिशा देण्याचं काम वेदांनी केलं आहे. या प्राचीन परंपरेला पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करूया असं मुख्यमंत्री म्हणाले. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून तर शंकराचार्य वासुदेवानंद सरस्वती महाराज अध्यक्ष म्हणून उपस्थित होते. राज्यात तूर लागवडीचं क्षेत्र वाढल्यानं उत्पादनातही वाढ झाल्यानं नाफेडमार्फत तूर खरेदी केंद्र सुरू करण्याच्या राज्य सरकारच्या मागणीला केंद्रीय कृषी मंत्री राधामोहन सिंह यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. याबाबतचा प्रस्ताव केंद्राकडे पाठवावा असे निर्देशही केंद्रीय कृषी मंत्र्यांनी दिल्याचं फुंडकर यांनी सांगितलं. राज्यातलं तूर उत्पादन आणि शेतकऱ्यांना मिळणारा भाव या संदर्भात फुंडकर यांनी काल केंद्रीय कृषी मंत्र्यांशी संवाद साधला. दरम्यान राज्यात कृषी क्षेत्रात नवनवीन प्रकल्प राबवण्यासाठी इस्रायलच्या सहकार्यानं राज्य शासन शिका आणि कमवा ही योजना सुरू करून विद्यार्थ्यांना कृषी शिक्षण देण्याबाबत विचार करत आहे अशी माहिती कृषी मंत्री पांडुरंग फुंडकर यांनी काल मुंबईत दिली. इस्रायलच्या शिष्टमंडळानं आज कृषी मंत्र्यांची भेट घेतली, त्यानंतर ते बोलत होते. राज्यातल्या शेतकरी आत्महत्यांचं प्रमाण जास्त असलेल्या भागांमध्ये इस्रायलच्या सहकार्यानं कृषीविषयक प्रकल्प राबवण्याबाबत शिष्टमंडळाबरोबर सकारात्मक चर्चा झाल्याचं फुंडकर म्हणाले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मुंबईत होणाऱ्या स्मारकासाठी इंदू मिलची 12 एकर जागा देण्याचं नक्की झालं आहे. आता फक्त केंद्रीय पर्यावरण विभागाची परवानगी मिळणं बाकी आहे. त्यानंतर स्मारकाच्या कामाला सुरुवात होईल असं केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी काल सांगितलं.
MMRDA, नगरविकास खातं आणि वास्तुरचनाकार शशी प्रभू यांच्या समवेत आज मुंबईत आढावा बैठक झाली. त्यानंतर ते बोलत होते. लवकरच केंद्रीय पर्यावरण मंत्र्यांसमवेत बैठक घेऊन पर्यावरण विभागाच्या परवानगीचा प्रश्न सोडवला जाईल असंही त्यांनी स्पष्ट केलं. राज्याचे सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यांच्या समवेत ॲट्रॉसिटी कायद्याच्या प्रभावी अंमलबजावणीबाबत तसंच मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्त्या विशेष निधी या विषयांबाबत सविस्तर चर्चा झाल्याचं ते म्हणाले. नागपूर शहराला स्मार्ट सिटी बनवण्याचे प्रयत्न सुरू झाले असून त्या दृष्टीनं काल दीक्षाभूमी इथं एका कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. बार्सिलोनाचे माजी उपमहापौर अँटोनी वायओसे यांनी या कार्यशाळेमध्ये मार्गदर्शन केलं. नागपूर शहराची बिझनेस वर्ल्ड या मासिकानं दखल घेतली असून या मासिकानं आयोजित केलेल्या स्मार्ट सिटी कार्यक्रमामध्ये स्मार्ट शहर म्हणून नागपूरचा गौरव करण्यात आल्याचं नागपूर महानगरपालिकेचे आयुक्त श्रावण हर्डीकर यांनी कार्यशाळेनंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत सांगितलं. या कार्यशाळेत वायोसे यांनी बार्सिलोना शहराला स्मार्ट बनवण्याचा त्यांचा अनुभव कथन केला. मुंबईतल्या पवई तलावात नौका उलटून झालेल्या दुर्घटनेत तिघजण बुडाल्याची भीती व्यक्त करण्यात येत असून 5 जणांना वाचवण्यात यश आलं आहे. काल रात्री 8 मित्र या तलावात नौकाविहारासाठी गेले असताना नौका धक्क्यावर आपटल्यामुळे ही दुर्घटना घडली. बुडालेल्या तिघांचा शोध सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. बचावलेल्या 5ही जणांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. ख्रिस्ती बांधवांचा सर्वात मोठा सण नाताळ अवघ्या काही तासांवर येऊन ठेपला आहे. येशू ख्रिस्ताचा जन्मदिन हा नाताळ सण म्हणून जगभरामध्ये साजरा केला जातो. देशात अनेक ठिकाणी नाताळ सणाच्या तयारीला वेग आला आहे. देशभरात अनेक ठिकाणी खरेदीसाठी बाजारात गर्दी दिसून येते. सर्व चर्चना दिव्यांची रोषणाई आणि आरास करून सजवण्यात आलाय. अनेक ठिकाणी शाळांमध्येही लहान मुलांसह नाताळ साजरा होतोय. मुंबईतील सांताक्रूज वाकोला चर्च ते कलिना चर्च ख्रिस्ती बांधवांनी नाताळ निमित्त शोभायात्रा काढली होती. यानंतर गीतसंगीताच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. नागपुरातही बाजारात विविध ठिकाणी सजावटीचं सामान, ख्रिसमस ट्री, सांताक्लॉजचे मुखवटे आणि कपडे यांची खरेदी करायला नागरिकांची गर्दी दिसून येत आहे. आज मध्यरात्री शहरातील सर्व ख्रिस्ती बांधव चर्चमध्ये एकत्र जमून सामूहिक प्रार्थना करतील.
भारतीय युवा क्रिकेट संघानं काल श्रीलंकेवर 34 धावांनी विजय मिळवून 19 वर्षाखालच्या गटाच्या आशिया चषक क्रिकेट अजिंक्यपदाची हॅट्रिक साजरी केली. अंतिम सामन्यात काल भारतानं यजमान श्रीलंकेसमोर विजयासाठी 274 धावांचं दमदार लक्ष्य ठेवलं होतं. मात्र श्रीलंकेचा संघ 239 धावांपर्यंतच मजल मारू शकला. भारतातर्फे हिमांशू राणानं 71 तर शुभमन गिलनं 70 धावांची चमकदार खेळी केली. तर पृथ्वी शॉनं 36, कर्णधार अभिषेक शर्मानं 29 आणि कमलेश नागरकोटीनं केवळ 14 चेंडूत 23 धावांची खेळी करत भारतीय धावसंख्येला आकार दिला. श्रीलंकेतर्फे निपुण रसिका आणि प्रवीण जयविक्रमा यांनी प्रत्येकी 3 बळी घेतले. श्रीलंकेकडून सलामीवीर रिव्हन केली यानं 62, कामेंदू मेंडिस यानं 53 तर हसिता बायोगोडानं 36 धावा करत सामना जिंकण्याचा प्रयत्न केला. मात्र कर्णधार अभिषेक शर्मा यानं 37 धावांमध्ये 4 तर राहुल चहल यानं 22 धावांमध्ये 3 बळी घेत त्यांचे मनसुबे धुळीला मिळवले आणि सलग तिसऱ्यांदा अजिंक्यपदाला गवसणी घातली. दलित साहित्याला वेगळी उंची देणारे ज्येष्ठ मराठी साहित्यिक वामन होवाळ यांचं काल मुंबईत राहत्या घरी हृदयविकारानं निधन झालं. ते 81 वर्षांचे होते. बेनवाड, येळकोट, वारसदार, वाटा आडवाटा आणि ऑडिट हे कथासंग्रह, नाम्या म्हणे मी उपाशी, अधेलीचं भांडण आणि जपून पेरा बेणं ही लोकनाट्य तर आमची कविता हा काव्यसंग्रह ही त्यांची साहित्य संपदा. याबरोबरच अनेक मासिकांमधून त्यांच्या सुमारे 400 कथा प्रसिद्ध झाल्या आहेत. यापैकी अनेक कथांचे विविध भाषांमध्ये अनुवादही करण्यात आले आहेत. आंबेडकरी साहित्य चळवळीत सक्रिय सहभाग घेतलेल्या होवाळ यांनी राज्यस्तरीय साहित्य संमेलनाचं अध्यक्षपदही भूषवलं होतं. होवाळ यांच्या पार्थिव देहावर आज संध्याकाळी मुंबईत विक्रोळी इथल्या कन्नवार नगरात अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. होवाळ यांच्या निधनानं परिवर्तनवादी साहित्य चळवळीची मोठी हानी झाली अशा शब्दात केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांनी आपली शोकभावना व्यक्त केली आहे. आता पाहूया ठळक बातम्या पुन्हा एकदा. शिवस्मारक मेट्रो प्रकल्पासह विविध योजनांचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज भूमिपूजन. मुंबई पुण्यात जय्यत तयारी. एड्स मधुमेहासारख्या आजारांवरील औषधांसह 50 आवश्यक औषधांच्या किमतींमध्ये 44% कपात होणार. जीएसटी लागू झाल्यानंतर दर 2 महिन्यांनी राज्य सरकारांना नुकसान भरपाईची रक्कम देणार अरुण जेटली. पारपत्र मिळवण्यासाठीची प्रक्रिया अधिक सुलभ आणि नीट व्हावी यासाठी केंद्र सरकारनं केले नियमात बदल. महाराष्ट्र लवकरच केरोसिन मुक्त करणार, मुख्यमंत्र्यांची ग्वाही.
राज्यात तुरीचं उत्पादन वाढल्यानं नाफेडमार्फत तूर खरेदी केंद्र सुरू करण्याच्या राज्याच्या मागणीला केंद्राचा सकारात्मक प्रतिसाद. 150 वर्षात प्रथमच भारतीय अर्थव्यवस्थेनं ब्रिटनच्या अर्थव्यवस्थेला मागे टाकत जगात पटकावला पाचवा क्रमांक. आणि श्रीलंका इथं झालेल्या युवा आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत श्रीलंकेचा पराभव करून भारतानं साधली विजयाची हॅट्रिक. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.